नमस्कार, मी अश्विनी जगपाल. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च, नवदुर्गाः प्रकीर्तिता। ॐ।
बाधिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हाला.
आई तुझ्या
बातों पे इनके न जाना, बातों में इनके न आना, बातों में इनके न आना. और इनकी मीठी बातें, ये मतवाली आंखें, जहर है प्यार का.
तुम न गेले इंतजार का, भूले से नाम का प्यार का, प्यार भी झूठा, यार भी झूठा, देखो मुझको दिल वालों, आया है धोखा मगर प्यार का. तुम क्या जानो मोहब्बत क्या है, दिल की महफिल सनम, ये महफिल नहीं दिल है. तुम क्या जानो मोहब्बत क्या है, दिल की महफिल सनम, ये महफिल नहीं दिल है. तुम क्या जानो मोहब्बत क्या है, दिल की महफिल सनम, ये महफिल नहीं दिल है. सुनो कहना हमारा, अमीरी है सितारा, गरीबी है आंसू. ये आंसू है.
आपके आ जाने, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने.
आज ज्यांचं अवघ्या जगभरात नाव गाजतंय, त्या बाबासाहेबांनी आपल्या भारत देशात जन्म घेतला. विदेशातले लोक आजही म्हणतात की तुम्ही भारतीय फार भाग्यवान आहात, तुमच्या देशात इतका प्रज्ञाशील माणूस जन्म
दरवर्षी अगदी लहानपणापासून आम्ही इकडे येतो आणि विचारे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम एवढा सुंदर हा चैत्र नवरात्र उत्सव साजरे करते. देवीचे दरवर्षी आम्ही दर्शन घेतो आणि आनंदाची बाब आहे की प्रत्येक वर्षी हा उत्सव, हा सोहळा हा मोठा होतोय. केवळ ठाण्यातनं नाही तर अगदी मुंबई असेल, जवळपास वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं लोक इकडे देवीचं दर्शन घ्यायला येतात आणि त्यामुळे एक अतिशय आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण असतं.
देवीकडे काय
नसतं, पण आता काय थोड्या दिवसांमध्ये निवडणुका येणार आहेत, त्यामुळे आपला देश हा हुकुमशाही मुक्त व्हावा अशी देवीकडे साकडं सगळ्या भारतवासियांच्या वतीने घातलंय. राजन विचारे साहेबांचं काम हे ठाणे लोकसभातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे आणि त्यामुळे मीरा भाईंदर असेल, ठाणे शहर असेल किंवा नवी मुंबई असेल, या तिन्ही महानगरांमधनं त्यांना प्रचंड मोठं लीड मिळेल आणि 2019चे सुद्धा सगळे रेकॉर्ड तोडून राजन विचारे साहेब हॅट्रिक करतील.
प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.